भेटला? वा, मस्त साईजचा आहे. पहिलाच खेकडा आपला चांगल्या साईजचा भेटला. तर मित्रांनो, हे आहे आपली लास्ट स्टेप आणि आता करूया आपण जेवण. चटणी कमी झाली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले, जवळपास आपल्याला तीन महिने झाले आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ नाही. तर मित्रांनो, एक म्हणजे आपल्या मोबाईलचा जो डिस्प्ले आहे तो पूर्णपणे गेलेला होता, त्यामुळे आपण व्हिडिओसुद्धा टाकलो नाही आणि आपण कामाला सुद्धा होते. तर मित्रांनो, आज आलो आपण जवळपास तीन महिन्याने फिशिंग करण्यासाठी. बघूया आपल्याला खेकडे किंवा मासे दोन्हीपैकी काहीही भेटल तर आपण रेसिपी इकडे करणार. एक म्हणजे आपण चिकन सुद्धा आपण इकडेच घेऊन आलोय, म्हणजे दोन्ही पण नाही जर भेटले तर आपण बनवणार चिकन. तर बघू शकता लक्ष आहे इथे, लक्ष
हाय गाईज,
तर लक्ष चिकन धुतोय आणि आपण चिकन सुद्धा बनवूया. आणि तिकडे सुनील आहे आणि बबल्या,
हाय मित्रांनो.
अंक्या आणि बाळा हे तिघे जण काय करत आहेत, चूल करत आहेत. तर बघूया, पहिले आपण चिकन टाकूया शिजवायला. तर मित्रांनो, इथे थोडंफार पाणी चालू आहे, बघूया यामध्ये जर आपल्याला वाम मासे मिळाले तर बघूया, हे पण ट्राय करून. ते जरी नाही मिळाले तर आपण खेकडे पकडूया. आणि बाळा काय करतोय? बाळा लाकडा आणतोय का? बाळा चाला लाकडाला. पहिले काय पोटरी आहे की काय बायलर आहे? पोटरी आणली तर उकडायला टाइम लागेल आपल्याला पोटरी म्हणल्यावर. तर मित्रांनो, यामध्ये जे आपल्याला खेकडे किंवा जे छोटे फार थोडेफार वाम जरी भेटले तरी बस होतील. तर आपण हे दार कोंडणार. बघू शकता, अतिशय खूप कमी पाणी चालू आहे या ठिकाणी, बघू शकता. तर याला चिखल वगैरे लावून तिकडून पॅक करूया.
हे तर चिकल खतालो मी.
बघूया हे दगड वगैरे उचलून यामध्ये आपल्याला खेकडे तर शंभर टक्के भेटणारच, मासे तर कमी गॅरंटी आहे, कारण पाणी खूप कमी झालं, जवळपास तीन महिने झालं आपण इकडं मासे पकडायला आलो नाही. तर बघूया ट्राय करून हा पण. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच बघू शकता आपण चिखल करत आहोत, कारण सुनील आपल्याला धार कोंडण्यासाठी थोडाफार चिखल लागणार आहे. आणि बबल्या तिकडे खततोय.
तर मित्रांनो इथं कोंडून ठेवत आहे, बघूया एवढा जे गॅप आहे तो आतमध्ये घेतला आपण. काय पकडलं बाळा?
जमा करणे एका धुऱ्यामध्ये.
खेकडा पकडला म्हणतो. तर मित्रांनो आपण इथं सुडकं लावणार, म्हणजे जे मासोळ्या जे आहेत आपल्या मासे, तो सुनील बघता का तिथून जे धार आहे आपली ते इथपर्यंत आहे. तर मित्रांनो आपलं जे चिकन आहे त्या ठिकाणी आपण शिजवायला टाकलं आणि आता आपण दगड काढूया, बघूया यामध्ये मासे वगैरे काय खेकडे वगैरे भेटले तर.
ते काय झोरा घेतो ते
म्हणजे आपण धार वगैरे कोंडली तिकडे. काय आहे खेकडा बघू शकता, हा छोटा खेकडा आहे, आपल्याला कढी बनवायला काम देईल, सगळेच घेणार
आपल्या सगळ्या साईजचे एवढंच भेटणार.
कारण मोठ्याची काय अपेक्षा नाही आपल्याला.
अरे
मोठं खाली ग, म्हणजे आपण मागच्या वर्षी आपणच दगड टाकलेले आहेत. अरे खेकडा हा काय रे,
तू थोडं पडतो का बा?
याचा साईडला काढून टाकू.
साईडला लावून टाकायचं. मच्छी गेली राणी.
भेटला?
हो.
वा मस्त साईजचा आहे, पहिलाच खेकडा आपला चांगल्या साईजचा भेटला.
सुद्धा
अजून एक दगड राहिला काढायचा, बाकीचे दगड काढलेत आपण.
तिकडं नाही निघाला बा?
फिट आहे का? त्याच्या खाली एक बघल्यासारखा वाटला रे. हा बस राहू दे, याला घ्या. निघाला का लक्ष दे? म्हणजे पाणी खालती सोडलं म्हणजे टेन्शन राहणार नाही, पाणी लवकर लवकर कमी होऊन जाईल. त्याला इकडे पलटी मारून टाकू, नाही तिकडे वरी. तर मित्रांनो मासे तर नाहीत यामध्ये, पण आपल्याला खेकडे भरपूर भेटत आहेत. चांगल्या साईजचा आहे ना रे, आपण भेटला मस्त.
पोडाचा हा मोठा गोटा.
म्हणजे आपण पाणी जाण्यासाठी रस्ता करत आहोत. राहिले खेकडे वगैरे भेटतील याच्या खाली. एवढे दगड उचललेत आपण आणि खेकडे पण भरपूर भेटलेत. काय छोटा आहे, जास्त साईजचे आपल्याला मोठे मोठ्या साईजचे भेटत नाही झाले.
ए भाई यार, आण लवकर.
तर मित्रांनो फक्त एक वाम भेटली आपल्याला एवढीच.
तिकडे काम आता कुठं ठेवतो त्याला? ते प्लेट आण. इकडे बा माझ्या तिथे.
उचल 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 महिला.
काढ. दोन वायर भेटलेत फक्त, दोन मामा खेकडे भेटलेत आपल्याला. दहा बारा बघले.
छोट्या प्रमाणे.
कुठं आहे मला खेकडा बाळा? याच्यात आहे. तर हा दगड काढावा लागेल, याच्यामध्ये खेकडा आहे म्हणतो. हळूहळू किती घेता बाळा? आला?
हो.
सोडून दे, सोडून दे. ओके,
आता डेरा डेरा पाहिलं.
मस्त भेटला ना. आरामात सोड, लक्षात सोडता जमते की?
हम्म
अरे कुठून पडाले रे खेकडे? त्याला गाठ मारून बसून त्याला फाटला रे.
इकडून बोकडा समजाच फाटला.
तर मित्रांनो आपल्याला मासे तर भेटले नाही आणि खेकडे भेटले रेसिपी पुरते, कारण मासे पाणी खूप कमी होतं, आपण लेट झालो. थोडं जरी पाणी असलं असतं आपल्याला भरपूर खेकडे आणि मासे भेटत होते, पण खेकडे आपल्याला रेसिपी पुरते भेटले. तर आपण खेकड्याची रेसिपी करणार नाही, कारण चिकन आणलंय घरून आणि चिकन बॉईल झालंय, बघू शकता. तर मित्रांनो रेसिपी लक्ष करणार आहे.
बेस्ट पुढे घे.
फोडून ठेवून दे बोलल्या. दोन पीस आणले का?
हो.
गिरवी किती एकच आणली का?
हो. शंभर काय तोडायचं?
त्यातच काढ ना संभार.
एकाच एक अलग अलग कुपी मार बळा त्याच्या अलग अलग.
खोबरं आणि चिटकून घ्यायचं आहे.
हो ना, हा. वर टाका का? वरून वरून टाकायची काय एका साईड टाक बे बाळा, एक साईड एक साईड टाक. शंभर आले
किती आणले रे मसाले?
चार.
संभार खुल्ला का रे?
त्याचं फोडूच नाही त्याच्यामध्ये. शंभर थोडा आता टाकू मग टाकू. चटणी टाक बाळा, चटणी.
ते काय लाल भडक चटणी सारखं दिसते ती. मसालाच आहे का ते?
चटणी बघ टाकत.
दहा रुपयाची आहे का?
बघ बघ, बस बस दे.
काय करायचं? हा काय करायचं?
मसाले खूप आहेत बस दे.
बस
आता
चटणी पाणी आहे की आणख्या जवळ?
पाणी घे.
माय ना माय दाखवतो तुला. थांब, डाळ आता टाकू. अबे अन्न पाणी.
हे काय
खोबरं.
खोबरं थोडं पाणी घ्या, आपल्याकडे मसाले जास्त झाले. तर मित्रांनो खाऊन खाऊन एवढं उरलंय,
तू काय कर, सारखं कर कोणा तरी आणि वड बाळा आली की बघू नंतर.
तर एवढ्याची रेसिपी करणार आपण, कारण भूकही खूप लागली.
डाळ टाकू.
टाकू दे.
टाक जरा. काय ना हे टाका लागतं असते.
अजून घटवते, वरून टाकू डाळ. थांब थांब थांब. ते भोगड वडा वड अली कर, उभं कर. बस झालं बरोबर.
लगाड
ते असं झालं
घट्ट झाली की नाही गिरवी?
झाली.
तर मित्रांनो आता येईल चिकन. मस्त जबरदस्त गिरवी झाली. प्लेटमध्ये पाणी नव्हतं का रे?
हा राहू दे, राहू दे.
ते जब्बे ना सगळं अडवलं. देखो ना देखो
कर एकदा खाली वर.
कागदात तुमच्या धरणं धराची गरज नाही त्याला.
बरं.
हम्म.
टन टन वाजल्या. हरवलं तुला काय करत नाही.
तर मित्रांनो हे आहे आपली लास्ट स्टेप आणि आता करूया आपण जेवण. टाकून दे सगळं. आटू देतो का पाणी थोडं? जास्त झाल्यासारखं वाटते. आणि तिकडे बघा अजून खेकडे पकडणं चालूच आहे त्यांचं. आहेत का रे? आहेत म्हणतो खेकडे.
दोन घेतो म्हणतो.
तर मित्रांनो आपल्या चिकनची जी रेसिपी आहे ते झालेली आहे आणि आता आपण करणार जेवण. तर बघू शकता, प्लेट घेतली का रे बाई?
चार
त्याच्यात एक आहे, ते गुलाबी शर्ट याच्यात आहे.
जिसका उसका जो लगता है वो खाओ. अभी
जस्ती
हम्म डबल
घ्या लवकर लवकर घ्या ना.
मी काय करू? अरे भाई मी काय करू बे?
आपले तू
बस बस घे घे.
पुढे आणला काय किती टाकायला काय?
मग काय आता काय घरी घेऊन जाते याला.
चटणी टाका लागत होती.
कसं झालं?
लक्षाला मस्त जागा भेटली.
चटणी टाका लागत होती.
सपक लागायला.
थोडं कसं वेगळं मारायचं.
तर मित्रांनो, ही आहे आपली सीट, ही लक्षाची सीट आणि बाळा तिथे बसला,
आहे गाईस.
अंक्या आणि बबल्या आणि सुनील.
गाईज.
<laughs> बघू का टेस्ट करून कशी झाली रे.
तुझं काय कवरून नाही तू?
सांडायला होती भाजी.
काय सांगा?
हम्म
चटणी कमी झाली होय. पहिले टाक म्हणलं तुला. मागून टाकू त्याच्यात.
काय काय करायचो? बतारी बतारी म्हणाला तो. तडकी तिकीट लागत नाही मला माहित होतं.
हॅलो,
हो.
इकडे. हॅलो गाईज की.
नंबर एक रेसिपी बनवली मित्रांनो लक्षाने. गरम आहे, हळूहळू खाऊ. तिकडे.
आहे गाईस. या खायला तिखट लागलं का नाही?
अरे.
माहिती आहे घेऊन गेला मग तुला. तू नाही.
तिथे.